कसं आहे, जे काही काल होर्डिंग लावण्यात आले होते त्याच्याबद्दल मी ट्विट केलं कालच आणि त्या ट्विटमध्ये लिहिलं की धन्यवाद देवेंद्र फडणवीसजी, तुमच्या आशीर्वादाने हे संपूर्ण होर्डिंग लागले नागपूरला. महाराष्ट्रामध्ये तुम्ही किती घाणेरडं आणि किती खालच्या स्तराचं राजकारण करताय याचा नवीन अंक या होर्डिंग लागल्यामुळे नागपुरात जनतेला पाहायला मिळाला. अशा पद्धतीत काल मी ट्विट केलं होतं आणि देवेंद्र फडणवीस यांच्याच आशीर्वादाने हे होर्डिंग लागले होते. त्याच्यावर पोलिसांनी कारवाई केली आणि ते होर्डिंग काढलेत आणि ज्या कोणी ज्याला कोणी देवेंद्र फडणवीस यांनी लावायला सांगितले त्याच्यावर कारवाई करतील.